नाशिक महानगरपालिकेमार्फत सन एकोणीसशे शहाण्णव पासून पुष्पोत्सवाचं आयोजन करण्यात येत आहे. यावर्षी नाशिक महानगरपालिकेने दिनांक नऊ ते अकरा फेब्रुवारी दरम्यान पुष्पोत्सव दोन हजार चोवीस आयोजन केलं असून त्याचे काम अंतिम टप्प्यात आलंय. सदर आयोजनात दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीपर्यंत विविध गटात स्पर्धकांमार्फत सुमारे सतराशे सत्त्याण्णव प्रवेशिका आल्या असून काल सायंकाळी पाच वाजेपर्यंत स्पर्धकांना स्पर्धेत भाग घेण्याचा अवधी आहे. नर्सरी आणि फूड स्टॉल देखील पुष्पोत्सवात असून सर्व बेचाळीस नर्सरी स्टॉल आणि वीस फूड स्टॉलचे बुकिंग झाले. प्रवेशद्वारावर फुलांची आकर्षक कमान उभारण्यात आली असून प्रांगणात सेल्फी पॉईंट उभारण्यात आलाय. प्रदर्शनाचे मुख्य आकर्षण मिनिएचर लँडस्केपिंग कार्यालयाच्या तीनही मजल्यावर विविध गटांची मांडणी असणार असून या विविध गटांमध्ये गुलाब पुष्पे, मोसमी फुले, फळे, भाजीपाला, हार, बुके, पुष्परचना, बोन्साय, कॅट्स, शोभिवंत कुंड्या ठेवल्या जाणार आहेत. पुष्पोत्सव दोन हजार चोवीसच्या उद्घाटनाचा कार्यक्रम दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दादाजी भुसे, मंत्री सार्वजनिक बांधकाम सार्वजनिक उपक्रम, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री नाशिक यांच्या हस्ते सायंकाळी चार वाजता झाले असून त्यांच्या हस्ते मानांकनाच्या ट्रॉफीजचे वितरण झाले. त्यानंतर पुढील दोन दिवस हे पुष्प प्रदर्शन नागरिकांना पाहावयास मिळाल मिळणार आहे. त्यानंतर पुढील दोन दिवस हे पुष्प प्रदर्शन नागरिकांना पाहावयास मिळणार आहे. प्रदर्शन पाहण्यासाठी सर्व नागरिकांना मोफत प्रवेश असून सर्व पुष्पप्रेमींना या प्रदर्शनाचा दिनांक नऊ ते अकरा फेब्रुवारीपासून ते सकाळी नऊ ते रात्री नऊ पर्यंत लाभ घेता येईल. पुष्पोत्सव दोन हजार चोवीस करिता नऊ फेब्रुवारी रोजी सिने अभिनेत्री आणि गायिका केतकी माटेगावकर या उपस्थित राहणार आहेत. पुष्पोत्सवामध्ये पुढीलप्रमाणे सांस्कृतिक कार्यक्रम असणार आहेत. दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी स्वरसंगीत, दिनांक दहा फेब्रुवारी रोजी सकाळ सत्रात निसर्ग आणि फुलांवर आधारित कविता सत्र आणि सायंकाळी संगीत संध्या आणि दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी संगीत रजनी. दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी कार्यक्रमाची सांगता असून त्या दिवशी विजेत्यांना ट्रॉफीचे वितरण सिने अभिनेता किरण गायकवाड आणि सिने अभिनेत्री शिवानी बावकर यांच्या हस्ते होईल. पुष्पोत्सव दोन हजार चोवीस निमित्त पर्यावरणाचा संदेश देणे याकरिता नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसहा वाजता गणेशवाडी फुल बाजार येथून गुलाब फुले घेऊन सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले. हे गुलाब पुष्प मनपा राजीव गांधी भवन येथे आणली जाणार आहेत. पुष्प स्पर्धेव्यतिरिक्त नागरिकांकडून निसर्गावर आधारित पेंटिंग, फुलांची माहिती देणारे छायाचित्र तसेच खुशाल मच्छिंद्र जाधव आणि श्रीमती शीतल सीताराम थेटे गोडसे यांच्याद्वारे शिल्पकला आणि काव्यात्मक रचनेच्या माध्यमातून स्त्रियांच्या आयुष्यातील सामाजिक आणि भावनिक विषय मांडणारी कलाकृती ठेवण्यात येणार आहे. याबरोबरच बसवंत गार्डन, मधमाशी उद्यान यांच्यामार्फत ग्रामीण संस्कृती आणि मधमाशी यांचे महत्त्व दर्शवणारा देखावा करण्यात येणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी यांनी दिली आहे. पुष्पोत्सवात नागरिकांनी भेट देण्याचं आवाहन मनपा आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांनी केलं असून तीन दिवस विविध कार्यक्रम आयोजित केले असल्याचे उद्यान अधीक्षक विवेक भदाणे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. The Hind न्यूजसाठी सतीश रुपवते, नाशिक.